मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी पहा, आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये बघा, बऱ्याच गावामध्ये या ठिकाणी पोलीस पाटलाची या ठिकाणी जागा सुटली आहेत. पहा, गावातल्या गावामध्ये आपला हा जॉब असणार आहे. पहा, अतिशय चांगला जॉब आहे. पहा, चांगलं मानधन सुद्धा आहे, पगार सुद्धा आहे. पहा, त्यामुळे ही संधी आपल्या हातातून जाता कामा नये. यासाठी मित्रांनो आपण एक हे व्हिडिओ सिरीज चालू केली पहा. आणि मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ असेल तर संदर्भामध्ये हॉल तिकीट संदर्भामध्ये अपडेट्स असतील किंवा इतर सरकारी नोकरी असतील, ह्या सगळ्या माहिती मित्रांनो एक ग्रुप तयार केलेला आहे पहा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा, जे काही आपलं व्हिडिओचं टायटल आहे किंवा जे काही नाव आहे पहा, त्या नावावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि त्या ठिकाणी ढळढळीत लिहिलेलं आहे आपण की व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी लिंक, त्या लिंकवर क्लिक करा मित्रांनो आणि लगेचच्या लगेच तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी जॉईन व्हा. पहिल्यांदा ते काम करा, कारण की जे काही महत्त्वाचे अपडेट्स किंवा नोट्स असतील त्या तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. चला मित्रांनो, आता आपण प्रश्नाकडे वळूयात, कारण की खूप खूप महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. प्रत्येक प्रश्नाला आपल्याला तीन सेकंदाचा वेळ मिळणार आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ थांबून टाईप करायचं आहे. बघा, हा जर तुम्ही टाईप केलं तर हा प्रश्न तुमचा कायम डोक्यामध्ये फिट होईल किंवा तुमच्या माइंडमध्ये कायम राहील. चला, जास्त वेळ घेत नाही. पहिला प्रश्न मित्रांनो या ठिकाणी आपला की हिंगोली जिल्ह्याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, सर्वांनी याचं उत्तर टाईप करायचं आहे. बघा, आता हिंगोली जिल्ह्याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी असणार, द्या उत्तर, आपल्याला तीन सेकंद मिळतील. तर हिंगोली या ठिकाणीच असणार मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? आता आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्या जिल्ह्यातले तालुके किती आहेत, तर किती आहेत या ठिकाणी पहा, पाच तालुके आहेत. लक्षात ठेवायचं आहे, पाच तालुके आहेत. नेक्स्ट आहे मित्रांनो, एक मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी परभणी जिल्ह्याचं विभाजन करून कोणत्या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली? चला द्या उत्तर, अतिशय I am P पहा. एक मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी परभणी जिल्ह्याचं ज्यावेळेस विभाजन झालं त्यावेळेस बघा कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली, कोणता असणार आपल्याला माहिती आहे बघा, आपला हिंगोली जिल्हाच तयार झालेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी लेणी आणि शिल्प आपल्याला पाहायला मिळतात? तर मित्रांनो पहा, नरसी, चोंडी, औंढा नागनाथ, म्हणजे यापैकी सर्वच. लक्षात ठेवा मित्रांनो, यापैकी सर्व. पुढचा प्रश्न मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी भुईकोट किल्ला आहे? हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी भुईकोट किल्ला आहे? तर वडगाव तालुका कळमनुरी हे काय पाहिजे उत्तर पहा. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील वनामध्ये टिंबटिंब स्वरूपाचे वृक्ष आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो काटेरी आणि पानझडी याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, काटेरी आणि पानझडी. भारतातील पहिली लायग्रो प्रयोगशाळा कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थापन करण्यात येणार आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक क हिंगोली याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. हिंगोली जिल्ह्यातील हा तालुका हळद आणि उत्पादनासाठीचा सुप्रसिद्ध तालुका आहे.
तर वसमत मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क वसमत. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील कोणत्या विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो? तर उमरखेड मित्रांनो लक्षात ठेवायचं ऑप्शन क्रमांक ब उमरखेड. इसवी सन टिंबटिंब पासून हिंगोली लोकसभा मतदारसंघ अस्तित्वामध्ये आला. तर कधीपासून? तर एकोणीसशे सत्याहत्तर पासून मित्रांनो. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या ठिकाणी दहा हजार प्रश्नांची पी डी एफ तयार केलेली पहा. तर मित्रांनो गावातल्या गावामध्ये नोकरी पहा, अशी संधी पुन्हा मिळत नसते पहा. आता ही भरती झाल्यानंतर जेव्हा ते रिटायर होतील किंवा जेव्हा जागा निघतील तेव्हाच भरती निघणार आहे. त्यामुळं गावातल्या गावात नोकरीचा चान्स कधीच सोडायचा नसतो पहा. बघा आज आपल्याला बघा या ठिकाणी गावातल्या गावामध्ये नोकरीचा चान्स भेटणार आहे, त्यामुळं अभ्यास एकदम कसून करायचा आहे. आणि बघा कमी वेळेमध्ये आता एवढं सगळं घेणं या ठिकाणी शक्य नाही. तुम्हाला हिंगोली जिल्ह्याचे प्रश्न, त्याचबरोबर इतर जी के, विज्ञान बरोबर सगळं काही मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी दोनशे एकोणपन्नास रुपयाला पहा. तुम्हाला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपे करायचं आहे या नंबरला पहा. त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे. यावरती बघा दोनशे एकोणपन्नास रुपये पाठवायचे आहेत किंवा जो काही क्यू आर कोड आहे हा स्कॅन करून सुद्धा मित्रांनो तुम्ही दोनशे एकोणपन्नास रुपये सेंड करू शकता. त्यामुळे मित्रांनो जास्त काही विचार करू नका, लवकरात लवकर सर्वांनी पी डी एफ घेऊन टाका. फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला पी डी एफ मिळणार आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत पहा. कारण की बघा एकदा वेळ निघून गेल्यानंतर आपल्या हातामध्ये काहीच राहणार नाहीये मित्रांनो. शेवटची संधी समजून अभ्यास करा, कारण की पहा ही वेळ पुन्हा नाही आपल्याकडे. त्यामुळं हे जे काय दहा हजार प्रश्न मित्रांनो रात्रंदिवस वाचत राहा, नक्की यश आपल्या हातामध्येच आहे पहा. दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत पहा. हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे, तसेच व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे. त्यामुळं लवकरात लवकर सगळ्यांनी दोनशे एकोणपन्नास रुपये पेमेंट करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल पहा. आणि जितका उशीर कराल तितका आपल्या या ठिकाणी तोटा होणार आहे पहा. कारण की जर तुम्ही आता पी डी एफ घेतली तर पेपर होईपर्यंत आपली दोन तीन वेळेस तरी रिव्हिजन होणार आहे आणि जास्त रिव्हिजन झाली तर स्कोरिंगसुद्धा वाढतं पहा. रिव्हिजनला खूप महत्त्व आहे या ठिकाणी, तुम्हाला सगळं काही मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर ही पी डी एफ घेऊन टाका. आणि मित्रांनो उशीर करू नका, ज्याचा उशीर होईल त्याचा या ठिकाणी मार्क हुकला आणि तो मेरिटमधून बाहेर पडला, म्हणजे आपली गावातल्या गावात असणारी नोकरी गेली. कारण की पहा जागा सुद्धा या ठिकाणी थोड्याच आहेत पहा. लवकरात लवकर घेऊन टाका, जास्त काही सांगत नाही. ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी मला मेसेज करा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल. आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट पहा, हिंगोली लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये टिंबटिंब यांनी विजय मिळवला आहे. तर नागेश पाटील आष्टीकर, ऑप्शन क्रमांक क नागेश पाटील आष्टीकर यांनी. हिंगोली जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून टिंबटिंब बाजारपेठ ओळखली जाते. तर वसमत मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब वसमत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वसमत तालुक्यामध्ये टिंबटिंब या ठिकाणी गोरक्षनाथांचं प्राचीन मंदिर आहे. तर कोणत्या ठिकाणी मित्रांनो? तर औढा ना सॉरी कोणत्या ठिकाणी? तर वाई या ठिकाणी पहा, ऑप्शन क्रमांक क वाई या ठिकाणी. पुढचा प्रश्न मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील टिंबटिंब हे ठिकाण प्राचीन काळी शैव अनुयायांचं मुख्य पीठ होतं, तर कोणतं आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक डी औंढा नागनाथ हे याचं योग्य उत्तर होईल पहा. नेक्स्ट मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यात चार जिल्ह्याच्या सीमा मिळाल्या आहेत पहा. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कोणत्या कोणत्या तालुका आपल्याला विचारलेला आहे? तर सेनगाव तालुका आहे मित्रांनो, त्याला या ठिकाणी चार जिल्ह्याच्या सीमा टच होतात. हिंगोली जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याच्या सीमेवर इसापूर धरण आहे पहा. इसापूर धरण कोणत्या ठिकाणी आहे? तर कळमनुरी याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा कळमनुरी. चला पुढचा प्रश्न आहे, हिंगोली जिल्ह्याचा आर टी ओ क्रमांक काय आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आर टी ओ क्रमांक काय आहे? तर ऑप्शन क्रमांक क एम एच अडोतीस, लक्षात ठेवा एम एच अडोतीस. क्षेत्रफळाच्या दृष्टीने हिंगोली जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका कोणता आहे? तर कोणता आहे मित्रांनो? सेनगाव. ऑप्शन क्रमांक क सेनगाव हे काय याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न काय आहे पहा, हिंगोली जिल्ह्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान तालुका कोणता आहे? सर्वात लहान तालुका तर औंढा नागनाथ मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड औंढा नागनाथ. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हिंगोली जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात लोकसंख्येचं प्रमाण सर्वात जास्त आहे? सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर वसमत मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड वसमत. समजलं? पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हिंगोली जिल्ह्यातील सर्वाधिक साक्षर तालुका कोणता आहे? तर हिंगोलीच मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या तालुक्याची साक्षरता सर्वात कमी आहे? तर औंढा नागनाथ मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये पर्जन्याचं प्रमाण सर्वात कमी आहे? तर औंढा नागनाथ मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, औंढा नागनाथच हा तालुका आहे पहा. हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणती लोककला प्रसिद्ध आहे? तर बघा गोंधळी, त्याच्यानंतर शायरी, भारूड म्हणजे ह्या सर्व लोककला मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध आहेत पहा. म्हणजे ऑप्शन क्रमांक ड हे आपलं बरोबर उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, हिंगोली जिल्ह्यामधील टिंबटिंब ही लोककला प्रसिद्ध आहे. तर पहा पोतराज, त्याच्यानंतर कलगितुरा आणि भारूड म्हणजे यापैकी सर्व काय पाहिजे योग्य उत्तर पहा, लक्षात ठेवायचं यापैकी सर्व. निजामाच्या शासन काळामध्ये हिंगोली हा कोणत्या जिल्ह्याचा एक भाग होता? तर मित्रांनो परभणी, लक्षात ठेवायचं परभणीचा भाग होता पहा. निजामाच्या काळामध्ये टिंबटिंब हे शहर लष्करी तळ होते. तर हिंगोली हे मित्रांनो शहर लष्करी तळ होतं पहा निजामाच्या काळामध्ये. मध्ययुगीन कालखंडामध्ये काय प्रश्न आहे पहा, मध्ययुगीन कालखंडामध्ये हिंगोली शहरावर टिंबटिंब या राज्यकर्त्याने राज्य केलं.
तर कोणी केलं मित्रांनो? मोगलांनी पण केलं, त्याच्यानंतर इमाद शहानी पण केलं, आदिलशहानी पण केलं, म्हणजे ऑप्शन क्रमांक ड यापैकी सर्वांनी केलेले पहा. शिखांचे दहावे धर्मगुरू श्री गुरु गोविंद सिंग महाराज यांनी सतराशे आठ मध्ये हिंगोली जिल्ह्यातील टिंबटिंब या ठिकाणी आपला तळ डेरा उभारला होता. तर मित्रांनो कोणत्या ठिकाणी डेरा उभारला होता? ऑप्शन क्रमांक ब वसमत या ठिकाणी मित्रांनो याचं एक उत्तर आहे, लक्षात ठेवायचं आहे वसमत. साम्यवादी चळवळीचे प्रणेते आणि पुरोगामी लोकशाही विचारवंत म्हणून कोणाला म्हटलं जातं? तर मित्रांनो कोणाला म्हटलं जातं? तर एम एन रॉय यांना म्हटलं जातं. पहा, कोणत्या दिवशी भारताची राज्यघटना अस्तित्वामध्ये आली होती? तर मित्रांनो कोणत्या दिवशी भारताची राज्यघटना अस्तित्वामध्ये आली होती? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आली होती. पहा, पुढीलपैकी कोणत्या घटनांमुळे आपल्या राज्यघटनेवर व राज्यव्यवस्थेवर मोठा प्रभाव आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिला रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर, पिट्स इंडिया ॲक्ट सतराशे चौऱ्याऐंशी, संधी कायदा अठराशे तेहतीस, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार मित्रांनो वरीलपैकी सर्व हे आपलं योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो सतराशे त्र्याहत्तरचा नियामक कायदा कोणता आहे? सतराशे त्र्याहत्तरचा नियामक कायदा कोणता आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन रेग्युलेटिंग ॲक्ट हे आपलं योग्य उत्तर आहे. पहा, पुढीलपैकी कोणत्या कारणामुळे रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो? तर बघा, कामकाजाचे नियंत्रण, राजकीय आणि प्रशासकीय कार्य, केंद्रीय प्रशासनाचा पाया, म्हणजे वरीलपैकी सर्व हे याचं योग्य उत्तर आहे. पहा, इसवी सन सतराशे चौसष्टमध्ये बक्सारच्या लढाईमध्ये विजयी झाल्यानंतर कंपनीला शहा आलम या मुघल सम्राटाने कोणते अधिकार दिले होते? तर ऑप्शन क्रमांक दोन मित्रांनो दिवाणी अधिकार दिले होते. कोणते? दिवाणी अधिकार दिले होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? तर भारताचा पहिला गव्हर्नर जनरल होता वॉरेन हेस्टिंग्स. लक्षात ठेवा मित्रांनो, वॉरेन हेस्टिंग्स. रेग्युलेटिंग ॲक्ट या कायद्यान्वये कुठे सर्वोच्च न्यायालय स्थापन करण्याची तरतूद केली गेली? तर बघा कोलकाता या ठिकाणी आपलं योग्य उत्तर येईल, ऑप्शन क्रमांक चार कोलकाता. पुढचा प्रश्न मित्रांनो, रेग्युलेटिंग ॲक्ट या कायद्यान्वये कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी पुढीलपैकी कोणत्या गोष्टीवर बंदी घातली होती? तर कोणत्या गोष्टीवर घातली होती बघा, खाजगी व्यापार, स्थानिकांकडून भेटवस्तू आणि लाच स्वीकारणे, म्हणजे वरील सर्व गोष्टीवर बंदी घातली होती. पहा, ब्रिटिश सनदे दोन अठराशे एक्क्याऐंशी मध्ये जो दुरुस्ती कायदा संमत केला त्याला टिंबटिंब असं म्हटलं जातं किंवा त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला मित्रांनो सेटलमेंट कायदा असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक दोन सेटलमेंट. बरोबर पर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओचा सुद्धा फायदा होणार आहे. आणि लगेच फोनपेमध्ये घुसा मित्रांनो आणि लगेचच्या लगेच मित्रांनो या ठिकाणी दोनशे एकोणपन्नास रुपये या नंबरला फोनपे गुगल पे करा मी तुम्हाला सगळ्या पी डी एफ एका मिनिटामध्ये पाठवून देणार आहे. पहा बघा, पैसे आज ना उद्या कमवता येतील, परंतु गेलेली वेळ आणि नंतर येणारा पस्तावा हा आपला कधीच भरून येणार नाही. एकदा मित्रांनो आपल्या गावातल्या गावामध्ये जॉब लागला तर शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी फायदाच होणार आहे पहा. कारण की ही नोकरी सोडू नका, होता होईल तेवढे वाटेल तेवढे प्रयत्न करा, परंतु अभ्यास करा. राहिलेला वेळ आहे आपल्या हातामध्ये आणि या संधीचा सोनं करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा लवकरात लवकर सर्वांनी या ठिकाणी पी डी एफ घेऊन टाका मित्रांनो. फोनपेमध्ये जा लवकर लवकरात लवकर, किंवा हा जो काही क्यू आर आहे हा स्कॅन करून लवकरात लवकर पेमेंट करा, किंवा फोनपे गुगल पे नंबर आपला हाच आहे पहा. त्यामुळे या नंबरला तुम्ही लगेच पेमेंट करा आणि लगेच मित्रांनो मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईन आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे पहा. कारण की मित्रांनो वेळ फार कमी आहे आणि अशी सुवर्ण संधी आपल्याला भेटलेली आहे की पुन्हा भेटण्याची शक्यता कमी पहा. त्यामुळे आलेल्या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. जास्त काही सांगत नाही मित्रांनो, गावातल्या गावामध्ये आपली नोकरी पहा.